North Publications Education Channel मी तुमचं स्वागत करतो. आणि आपण आता वेगवेगळ्या प्रकारचे स्पर्धा परीक्षेमधले किंवा पोलीस भरतीमधले गणित आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असतो. तर आजचं गणित बघूया. तर वर्गमूळ चिन्हात x वजा y चा वर्ग बरोबर प्रश्नचिन्ह. तर आपल्याला काय करायचं आहे, तर जे त्यांनी दिलं, जे गणित दिलेलं आहे ते आपण सोडवायचं आहे. तर ऑप्शन काय बघा, पहिल्यांदा x अधिक y, दुसरं x अधिक y चा वर्ग, तिसरा x वजा y आणि चौथा x वजा y चा 1/2 घात. तर आता बघा, पहिल्यांदा तुम्हाला एक माहित पाहिजे की कायम वर्ग आणि वर्गमूळ ह्या कशा विरुद्ध आहेत. म्हणजे किती, x चा वर्ग आणि 1/2, मग 1/2 म्हणजेच काय असणार आहे वर्गमूळ. तर वर्गमूळ चिन्ह मी कसं लिहिणार, वर्गमूळ चिन्ह म्हणजेच काय 1/2. मग x चा वर्ग आणि 1/2 हे काय होतं तर कॅन्सल होतं. कसं कॅन्सल होणार, x वर्ग गुणिले 1/2, हे 2 ला 2 काय झालं कॅन्सल, म्हणजे काय येणार उत्तर x. म्हणजे तुम्हाला वर्ग आणि वर्गमूळ या दोन जर परस्पर विरोधी जर क्रिया जर दिसल्या तर त्याचं उत्तर काय येणार, तर आतला जो संख्या किंवा आतलं जे चल असणार आहे तेच राहणार आहे. आता इथं बघा वर्ग आहे आणि एक आहे वर्गमूळ आहे, ते काय येणार, हे दोन्ही काय होणार कॅन्सल होणार, म्हणजे काय राहणार फक्त x वजा y. तर हा घातांकांचाही नियम आहे. हा घातांकांचा नियम जर तुम्हाला जर माहीत जर नसेल तर तुम्ही या लिहून घ्या. वर्ग आणि वर्गमूळ काय होत असतं, दोन्ही एकमेकांना कॅन्सल होत असतं आणि आतली जी संख्या आहे तर ही संख्या नेहमी राहत असणार. आता इथं काय येणार बघा, वर्गमूळ चिन्हात x वजा y चा वर्ग म्हणजेच काय मी लिहिणार x वजा y चा वर्ग आणि वर्गमूळ म्हणजेच काय लिहिणार 1/2. तर हे 2 आणि हे 2 काय होणार कॅन्सल होणार, म्हणजेच काय राहणार x वजा y. तर आपलं उत्तर काय आलं x वजा y, म्हणजे आतमध्ये जी संख्या आहे ती संख्याच काय येणार आपलं उत्तर, कधी वर्ग आणि वर्गमूळ. आणि तसंच घन आणि घनमूळ आपण तसंच येणार, म्हणजे काय येणार इथं 3 आणि इथं 3 आलं तर ते काय होणार कॅन्सल होणार. आता उत्तर किती आपलं x वजा y. आता x वजा y कुठला ऑप्शन आहे बघा, तिसरा ऑप्शन आहे x वजा y, तर x वजा y हा उत्तर आपलं बरोबर आहे. तर अशा प्रकारचे गणित तुम्हाला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये मिळत असतील, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगळ्या प्रकारचं गणित मिळेल. जर याच्या अगोदरचे जर व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल आणि चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, तुम्हाला पुढे वेगवेगळ्या प्रकारचे गणित आणि वेगवेगळी सूत्र पण बघायला मिळतील. आणि आता हे गणित आपलं पूर्ण झालं.